प्रसिद्ध झाला, त्यामुळे आम्हाला काही फार लक्ष त्याच्यावर देता आलं नाही. पण आता जेव्हा त्याचा अभ्यास करतो आहोत, खास करून माझ्या मतदारसंघामध्ये अख्खा कळवा उद्ध्वस्त होईल अशी भूमिका हे ज्यांनी कोणी हा प्लॅन केला आहे त्याची आहे. कळव्या नाक्यावरनं जे सुरुवात होते ते फार खारेगावपर्यंत जातं. तुम्हाला दिसत असेल की दाटीवाटीने असलेल्या बिल्डिंग आणि या पिवळ्या लाईनमध्ये जो नियोजित रस्ता आहे, प्रस्तावित तो रस्ता दिलेला आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये देखील खूप रस्ते दिलेले आहेत. आता हे रस्ते म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि गव्हर्नमेंट करणार कशी आहे, कारण का ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जवळजवळ साडेचारशे बिल्डिंग उद्ध्वस्त होत आहेत, काही सोसायट्याच उद्ध्वस्त होत आहेत. आता आपण पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला त्या सोसायट्याच दाखवीन कुठल्या कुठल्या आहेत. आणि ते सगळं बघितल्यानंतर आमच्या एक लक्षात येत आहे की हा सुनियोजित प्लॅन आहे. म्हणजे हा प्लॅन काही उद्दिष्ट मनात ठेवून केलेला प्लॅन आहे. आता त्रिमूर्ती प्लॅन पास सोसायटी त्याच्या आतमधनं डी पी प्लॅन गेलाय. सह्याद्री प्लॅन पास सोसायटी त्याच्या आतमधनं गेलाय. म्हणजे या दोन्ही बिल्डिंगी किंवा या दोन्ही सोसायटी उभ्या आयुष्यात रिडेव्हलपमेंट करू शकणार नाहीत. आणि जर करायचंच असेल तर त्याला एखाद्याचा काष्टा पकडावा लागेल. तो काष्टा कोणाचा पकडायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. मनीषा नगर उद्ध्वस्त होत आहे, नाक्यावरच्या सगळ्या बिल्डिंगी उद्ध्वस्त होत आहेत.
सुदामा खारेगाव गाव,
सुदामा खारेगाव, सुदामा त्रिमूर्ती, साईबाबा नगर, सह्याद्री,
खारेगावचं गावठाण
तो इथे प्लॅन नाही का? हे झालं इथलं, या साईडचं खारेगावचं गावठाण गेलं.
दोन टाकल्यात त्यांनी. तो जय भारत ग्राउंडच्या इथून टाकलाय आणि एक त्या गावठाणामधून दशरथ पाटलाच्या जुन्या घराच्या
ही पारसिक बँक आतपर्यंत प्रवास
आणि एवढ्या सगळ्या
आणि हे मच्छी मार्केट असं मार्केट आहे.
अर्जुनचं घर, हा गावठाण, दशरथ पाटलाचं जुनं घर, अख्खं गावठाण इथं मंदिर आहे गावदेवी.
दशरथ पाटलाच्या बिल्डिंग.
हे आता हे आहे खारेगावमधील गावठाणातले रस्ते. म्हणजे प्रत्येकाचं घर जवळजवळ शंभर वर्ष दोनशे वर्ष जुनी असलेली घरं, त्यांची गावदेवी.
त्यांची गावदेवी जरीमरी मंदिर, म्हणजे जो विकास होणं शक्यच नाही त्या विकासाचं स्वप्न दाखवता कशाला?
बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट आयुष्यात होणार नाही.
आणि परत कधी या या लोकांना तुम्ही कुठे जागा देणार? यांचं रिडेव्हलपमेंट रोखण्याचं काम तुम्ही मुद्दामून करताय. हे विशिष्ट उद्देशाने करण्यात आलेला हा प्लॅन आहे. या प्लॅनमध्ये ला हजारोंचे संसार रस्त्यावर येणार आहेत. जर बिल्डिंग चारशे एक बिल्डिंग उद्ध्वस्त होणार तर प्रत्येक बिल्डिंगमध्ये आपण वीस फ्लॅट धरूया, जास्त नाही.
दोन्हीकडचे मिळून हजार बिल्डिंग आहेत कळवा खारेवर.
म्हणजे आता हा म्हणतोय, मिलिंद म्हणतोय की दोन्हीकडचे मिळून हजार बिल्डिंगी आहेत. हजार बिल्डिंगी जरी न, चला आपण पाचशे धरूया, एकामध्ये वीस फ्लॅट म्हणजे किती झाले?
दहा हजार लोक.
आता दहा हजार घरं जर उद्ध्वस्त होणार असतील तर त्यांच्यामध्ये माणसं किती? चार पकडूया. चाळीस हजार माणसांना रस्त्यावर आणणारा डी पी प्लॅन आहे. आम्ही याच्याविरुद्ध जनआंदोलन उभारणार आहोत. कुठल्याही एका पक्षाचं हे आंदोलन नसेल तर ह्या सर्व पक्षांना एकत्र घेऊन आम्ही आंदोलन करू. आज आम्ही तसं आवाहन करणार आहोत. हे आमच्या लक्षात एका आर्किटेक्टनी आणून दिलेलं आहे. हे काहीतरी विशिष्ट हेतू मनात ठेवून केलेलं काम आहे. अजून मी एक प्रकरण उघ उघडकीस आणणार आहे, पण ते उघडकीस आणताना मला हा कावेरी सेतू किती मीटरचा आहे आणि कावेरी सेतूची मालकी कोणाकडे आहे ते पण बघायचं आहे.